veer Nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
उपायुक्त माधुरी मडावी यांनी धरला काँग्रेसचा हात, स्वेच्छानिवृत्ती स्वीकारून राजकारणात प्रवेश. अमरावती महानगरपालिकेच्या उपायुक्त पदाचा पदभार काही दिवसांपूर्वी स्वीकारलेल्या माधुरी मडावी यांनी अचानकपणे आपल्या पदावरून निवृत्त होऊन निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतला. नुकताच त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला असून महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटीच्या सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्या गडचिरोलीतून काँग्रेसच्या विधानसभेच्या उमेदवार असू शकतात. मुंबई येथील महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात प्रदेशाध्यक्षा संध्याताई सव्वालाखे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवेश करण्यात आला असून त्यांची प्रदेश महिला काँग्रेस कमिटीच्या सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली. दिग्रस येथे मुख्याधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या माधुरी मडावी यांची नियुक्ती अमरावती येथे बदली झाली होती. अशा स्थितीत राजकीय हस्तक्षेपामुळे त्यांची वारंवार बदली करण्यात येत होती. दिग्रस येथे रुजू होण्यापूर्वी त्यांना यवतमाळच्या नगरपरिषद मुख्याधिकारी पदावरून अमरावती येथे उपायुक्त म्हणून बदली करण्यात आली होती. त्यावेळी यवतमाळ येथे वादग्रस्त असलेल्या तत्कालीन मुख्याधिकारी यांच्या व माधुरी मडावी यांच्यामध्ये चांगलाच वादंग निर्माण झाला होता. त्यांनी मॅटकडे ही दाद मागितली होती. मात्र अचानक याचिका मागे घेत त्यांनी अमरावती महापालिकेत उपायुक्त पद स्वीकारलं. नियुक्तीनंतर काही दिवसातच त्यांनी आपल्या कार्यशैलीची चांगलीच छाप सोडली होती. शहराच्या स्वच्छतेसाठी दबंग महिला अधिकारी म्हणून त्यांनी यवतमाळ व दिग्रस येथे चांगली कामे केल्याने त्यांच्यासोबत जनाधार होता. तसेच राजकीय हस्तक्षेपानं यवतमाळहून बदली केल्यानंतर यवतमाळकरांनी या विरोधात आंदोलनही पुकारलं होतं. त्यांनी चालवलेला बुलडोझर अनेक वर्षांपासून नाल्यांवर अतिक्रमण करणाऱ्या नागरिकांना मारक ठरला होता. सदैव तत्पर असलेल्या आणि स्वतःच्या अधिकारांवर थेट कारवाई करणाऱ्या मडावी यांनी स्वच्छता विभागात अनेक बदल केले.